हे मेगा ड्राईव्ह नेमकं कशा पद्धतीने असतो आणि त्यातून आतापर्यंत किती लोकांना दंड झाला आणि किती त्यातून दंड वसुली करण्यात आली?
नमस्कार, मी डॉक्टर शिवराज मानसपुरे, मुख्य जनसंपर्क अधिकारी, मध्य रेल्वे मुख्यालय, मुंबई. तिकीट चेकिंगसाठी आमचे तीन प्रकारचे स्टाफ आहेत टी टीमध्ये: स्टेशन स्टाफ, रेग्युलर ट्रेनमध्ये चेकिंगचे स्टाफ आणि स्पेशल स्क्वॅड्स. तर स्पेशल स्क्वॅड्सद्वारा वेगवेगळ्या स्टेशनची कंटिन्युअस चेकिंग चालू असते आणि रेग्युलर ट्रेनच्या टी टींची पण मेल एक्सप्रेस आणि लोकलमध्ये ते चेकिंग चालूच असते. आणि रिसेंटली आम्ही कल्याण, दादर, ठाणे अशा मुख्य स्थानकांवर असे स्पेशल मेगा ड्राईव्स केले होते तिकीट चेकिंगचे. आणि पूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्ही जवळपास पाच लाख एक हजार लोकांना, तिकीटलेस लोकांना पिनलाइज केलं होतं आणि त्यांच्याकडून जवळपास सदतीस करोड एवढा दंड वसूल केला होता पूर्ण मध्य रेल्वेमध्ये, जो की मागच्या वर्षीच्या नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या तुलनेमध्ये जास्त आहे, जवळपास सदुसष्ट टक्क्यांनी जास्त आहे. मागच्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये चार लाख अठ्ठ्याऐंशी हजार तिकीटलेस पॅसेंजर्सना आम्ही दंडित केलं होतं आणि त्यांच्याकडून बावीस करोड सोळा लाखाचा दंड वसूल केला होता. आणि तसेच एप्रिल ते नोव्हेंबर जे मागचे आठ नऊ महिने आहेत त्या दरम्यान दोनशे तेरा करोडचा दंड वसूल केलेला आहे, जो की बत्तीस लाख चौतीस हजार तिकीटलेस पॅसेंजर यांना दंडित करण्यात आलेला आहे. आणि त्या वर्षी मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये जसं एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार बावीस ह्या दौरान दोनशे अकरा करोड एवढा दंड वसूल करण्यात आला होता, जो की अठ्ठावीस लाख शेहेचाळीस हजार तिकीटलेस पॅसेंजर्सकडून वसूल करण्यात आला होता. त्या सर्व प्रवाशांना माझं आवाहन आहे की योग्य तिकीट काढूनच वा यात्रा करावी, सन्मानपूर्वक यात्रा करावी आणि पुढच्या ज्या प्रोसिजर्स आहेत, टी टीकडून दंड वसूल करणे किंवा रेल्वे मॅजिस्ट्रेटसमोर त्यांना पेशी करणे, हा कोर्टासमोर पेशी करणे हा प्रकार टाळावा आणि सन्मानपूर्वक यात्रा करावी. जर आपल्याला तिकीट लाईनमध्ये थांबण्यासाठी जर वेळ लागत असेल तर U T S mobile app आहे, तो आपल्या मोबाईलवर डाउनलोड करावा आणि एका मिनिटात तिकीट आपल्याला काढ काढता येईल आणि त्यामध्ये प्रिंटआउटची सुद्धा गरज नाही. तो मोबाईलवरच तिकीट काढून तो मोबाईलच आपण डायरेक्ट टी टीना दाखवू शकता.
सर, दिवसाला किती जणांवरती कारवाई करणार एका दिवसामध्ये?
स्पेसिफिकली जर सांगायचं झालं तर असे आम्ही स्पेशल, जसं कालच आम्ही ठाण्याला हा ड्राईव्ह घेतला होता एका स्टेशनला, तिथे जवळपास आम्ही पंधराशे ते सोळाशे लोकांना दंडित केलं होतं आणि त्यांच्याकडून जवळपास पाच लाखाचा दंड एका दिवसात वसूल केला होता. तर असे स्पेसिफिक ड्राईव्ह पण असतात एका दिवसाचे आणि रेग्युलर प्रोसेस तर असतातच.
आणि गेल्या नऊ गेल्या आठ महिन्यामध्ये मध्य रेल्वेने गेल्या वर्षीच्या तुलनेत जवळपास पंधरा टक्क्यांची वाढ नोंदवली महसुलामध्ये. हे नेमकं किती आणि काय साधारणतः त्याची?
जसं म्हणजे तिकीट चेकिंगची जी आम्ही इंटेन्सिटी जास्त वाढवलेली आहे, नंबर ऑफ टी टीज आम्ही डिप्लॉय जास्त केलेले आहेत, तिकीट चेकिंगचं प्रमाण वाढवलं आहे, त्यांचे जे तास आहेत ते पण वाढवले आहेत, लोकेशन्स वाढवलेले आहेत, त्यामुळं तिकीटलेस पॅसेंजरची संख्या जास्त आढळून येते आहे आणि त्यांची चेकिंग पण जास्त इंटेन्सिव्ह केलेली आहे आणि दंड पण जास्त वसूल केलेला आहे. जसं मी आता आपल्याला सांगितलं की मागच्या नोव्हेंबरमध्ये दोन हजार बावीसमध्ये बावीस कोटी एवढा दंड आम्ही वसूल केला होता, जो की नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सदतीस कोटी झाला, जवळपास पंधरा कोटींनी हा जास्त दंड झालेला आहे.
आणखी एक गोष्ट अशी की काही स्पेशल लोकल ट्रेनसुद्धा सोडण्यात येणार आहेत नऊ वर्षाच्या पार, त्याचं नियोजन कसं असणार?
स्पेशल लोकल ट्रेन्स आम्ही चार सोडतो आहे, दोन अप आणि दोन डाऊन. थर्टी एकतीस डिसेंबरच्या रात्री जवळपास सी एस एम टी ते कल्याण एक पहिली लोकल असेल, ती सी एस एम टीवरून दीड वाजता सुटेल रात्री एकतीस तारखेच्या रात्री आणि कल्याणला तीन वाजता पोहोचेल. तसेच सी एस एम टीहून पनवेलसाठी पण ती दुसरी लोकल दीड वाजता सुटेल आणि ती पनवेलला दोन वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल रात्री. आणि रिटर्नमध्ये अप अप डायरेक्शनला कल्याणवरून दीड वाजता सुटेल तिसरी लोकल आणि सी एस एम टीला तीन वाजता पोहोचेल. आणि चौथी लोकल जी आहे पनवेलवरून रात्री दीड वाजता सुटेल आणि सी एस एम टीला रात्री दोन वाजून पन्नास मिनिटाला पोहोचेल. रात्री जो आपला जो ड्युरेशन असतो नाईट ब्लॉकचा एक ते तीन ह्या दौरान पण आम्ही गाड्या सोडतोच आहोत, एक ते एक ते चारचा जो ड्युरेशन आहे. आणि रा चारच्या नंतर आपल्या रेग्युलर एक्सप्रेस लोकल ट्रेन तर आहेतच आणि रात्री एकपर्यंत पण रेग्युलर लोकल ट्रेन आहेतच.
त्याचबरोबर रेल्वेवाल्यांचे सिक्युरिटी संदर्भात कसं असणार आहे, म्हणजे नाईट ड्युटी?
बिलकुल सिक्युरिटी तर दररोजच असते. R P F, G R P, state police यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग असतं. सगळे स्टेशन जे आहे सी सी टी व्हीनी कवर्ड आहेत, पेट्रोलिंग पण असते आणि ज्या महिला डबे आहेत लोकल ट्रेन त्यावर तर स्पेसिफिकली प्रत्येक डब्यामध्ये आर पी एफचे जवान असतात. आणि थर्टी फर्स्टसाठी एकतीस डिसेंबरसाठी पण एक्स्ट्रा सुरक्षा वगैरे असेल, सगळे कंटिन्युअसली मॉनिटरिंग असेल आमच्या आर पी एफची, जी आर पीची. ते सर्व प्रवाशांना आव्हान आहे की सर्व पोलिसांशी सहकार्य करावे, त्यांच्या सूचनांचे पालन करावे आणि एक सुरक्षित प्रवास करावा.
जसं की सर तुम्ही म्हणालात की आता नवीन वर्षासाठी इकडनं काही गाड्या सोडण्यात येणार, जसं की कोकण किंवा इतर विभागातील जे पर्यटक आहेत जास्त प्रमाणात जातात, तसं येण्यासाठी पण कुठल्या जादा गाड्या तुमच्याकडनं सोडण्यात येणार आहे काय, काय सांगाल?
ख्रिसमस आणि नवीन वर्ष ह्यासाठी आम्ही जवळपास बावीस नो डिसेंबर ते तीन जानेवारी ह्या दौरान जवळपास सोळा मेल एक्सप्रेस ट्रेन सोडलेल्या आहेत, अप आणि डाऊन मिळून, म्हणजे आठ पेअर्स, म्हणजे स्पेसिफिकली ह्या सी एस एम टी ते गोवा मडगावला जाण्यासाठी आहेत आणि तिथून रिटर्नसाठी पण आहेत. तर आठ पेअर्स आहेत आणि त्याचे टाईम टेबल्स मी आपल्याला प्रकाशित पण केलेले आहेत.
सर, एक पॅनिक बटन संदर्भातली माहिती हवी होती. नेमकं ते बटनची काय आहे, कशा प्रकारे ते वर्क आहे त्याचं आणि कुठे किती स्टेशन्सला ते आता अवेलेबल आहे?
पॅनिक बटन्स आपण एक इनोव्हेटिव्ह नवीन कल्पना आहे जी आत्ता सुरुवात केलेली आहे. मध्य रेल्वे आणि रेलटेल ऑर्गनायझेशन जी आमची रेल्वेची ऑर्गनायझेशन आहे, दोघांच्या संयु संयुक्त विद्यमाने जवळपास मध्य रेल्वेचे जे पाचही डिव्हिजन आहेत, मुंबई, भुसावळ, नागपूर, पुणे आणि सोलापूर यांच्या एकशे सतरा स्टेशनवर आम्ही हे पॅनिक बटन बसवतो आहे. आणि त्याची सुरुवात आम्ही भायखळा स्टेशनवरून केलेली आहे. भायखळा स्टेशनला पण आम्ही जवळपास दोन पॅनिक बटन बसवतो आहे आणि ह्याचं स्वरूप असं राहील की प्रत्येक प्लॅटफॉर्मवर जे आहे दोन पॅनिक बटन असतील आणि जेव्हा पॅसेंजर मेल फिमेल दोन्ही जेव्हा ते पॅनिक बटन दाबतील तेव्हा तो सी सी टी व्ही पण तिथे असेल. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर सी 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 कॅमेरे आहेतच. त्या कॅमेरा आणि पॅनिक बटनचं एक इंडिकेशन कंट्रोल ऑफिसला जाईल, जे R P F control office आहे स्टेशनवर पण आणि जे डिव्हिजनल कंट्रोल आहे सी एस एम टीला किंवा बाकीच्या डिव्हिजन्समध्ये पण नागपूर डिव्हिजन, पुणे, भुसावळ, पुणे वगैरे त्यांच्या आर पी एफला कळेल लगेच ते आणि तिथून मग ते लगेच स्टेशनवर जे काही available R P F staff असतील किंवा नियर बाय स्टेशनला जवळच्या स्टेशनवर आर पी एफ असतील तर त्यांना लगेच ते इन्फॉर्म करतील कंट्रोल ऑफिसतर्फे की पॅनिक बटन इथून सूचना आलेली आहे, काही अनयुज्युअल किंवा काही घटना असू शकते तर ती अटेंड करावी. तर लगेच जे जवळचे सर्वात आर पी एफ जवान असतील ते जाऊन तिथं अटेंड करतील. R P F, G R P, state police वगैरे ही अशी एक संकल्पना आहे.
सर, पॅनिक बटनसाठी जे कंट्रोल रूम आहेत ते किती आणि कसे बनवण्यात आले आहेत, काय सांगाल?
कंट्रोल रूम जे आहे प्रत्येक मेजर स्टेशनला असतात आर पी एफचे, जसं की C S M T, Byculla, Dadar वगैरे. आणि पुणे डिव्हिजनचं जे आहे कंट्रोल ऑफिस असतं, मुंबईचं कंट्रोल ऑफिस ते सी एस एम टीला आहे, जे ट्वेंटी फोर बाय सेवन असतं. भुसावळचं कंट्रोल ऑफिस डिव्हिजनचं भुसावळला आहे, नागपूरला आहे, पुण्याला आहे, सोलापूरला आहे. हे पुणे पाच मेन डिव्हिजनचे कंट्रोल असतात.
तर सध्या आता ते बटन कुठे आहे आणि यापुढे कुठे कुठे येणार, कधीपर्यंत काय?
सध्या भायखळ्याला इन्स्टॉलेशनचं काम सुरू आहे, पहिल्या स्टेशन आम्ही जे घेतलं घेतलं हाती, आणि बाकीच्या स्टेशनवर पण काम सुरुवात होईल आणि एखाद्या वर्षात हे पूर्ण होईल इन्स्टॉलेशन सगळ्या एकशे सतरा स्टेशन्सवर.
सर, ओव्हरऑल कसं?
सर्वप्रथम तर आपलं सर, मध्य रेल्वेचा ओव्हरऑल जो महसूल आहे तो किती प्रमाणात वाढला आणि काय सांगाल? जसं की पी सी सी नाही आणि येणाऱ्या काळामध्ये जे जास्त जादा गाड्या, त्यामुळे काय किती प्रॉफिट वाढला?
ओव्हरऑल जो महसूल असतो तो मुख्यत्वे मालगाड्यांचा जो महसूल त्याचं त्यांचं मेन कॉन्ट्रीब्युशन असतं. सोबतच मेल एक्सप्रेस गाड्या, पॅसेंजर गाड्या, कारण आपण स्पेशल ट्रेन्स पण चालवतो आहे कंटिन्युअसली. जसं मागच्या वर्षी आपण स्पेसिफिकली छठ पूजा, दिवाळी, दस दसरा आणि जी दुर्गापूजा वगैरे आहे त्यासाठी आपण जवळपास दोनशे सत्तर स्पेशल ट्रेन सर् सर्व्हिसेस चालवल्या होत्या. तर ह्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये आपण जवळपास डबल म्हणजे पाचशे तीस सर्व्हिसेस चालवल्या आहेत. त्यामुळे महसूल पण त्या अनुषंगाने वाढलेला पण आहे, मालगाड्या पण वाढलेल्या आहेत. तर सोबतच parcel earning, ticket checking earning, non fare revenue earning जसे की ॲडव्हर्टाइजमेंट आहे, कोच रेस्टॉरंट्स आहेत आणि बाकी असे जे काही आहेत त्यामधून पण महसूल वाढलेलाच आहे. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये चार हजार सहाशे नव्याण्णव करोड एवढा महसूल मध्य रेल्वेला प्रा प्राप्त झालेला आहे, जो की मागच्या नोव्हेंबर नोव्हेंबर दोन हजार बावीसपेक्षा पंधरा टक्क्यांनी जास्त आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये चार हजार सत्याहत्तर करोड एवढा महसूल होता, जो की नोव्हेंबर तेवीसमध्ये चार हजार सहाशे नव्याण्णव करोड इतपत वाढलेला आहे. आणि सोबतच एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये मागच्या वर्षी हा जो महसूल होता दहा हजार आठशे अठ्ठेचाळीस करोड एवढा होता, जो की ह्या वर्षी पंधरा टक्क्यांनी वाढलेला आहे. जो एप्रिल ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये हाच महसूल बारा हजार चारशे सत्त्याण्णव करोड एवढा झालेला आहे. तर महसुलांमध्ये कंटिन्युअसली आम्ही दरवर्षी पंधरा क टक्के दहा टक्क्यांनी वाढ करतोच आहोत आणि याचं मेन कॉन्ट्रीब्युशन मालगाड्या आणि special trains, regular mail express trains आणि पार्सल आहे आणि नॉन फेअर रेव्हेन्यू, ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे इत्यादी ह्यांना आहे. धन्यवाद.